काम होत मायाशी बोलायचं बरोबर की नाही तुम्ही कधी बोला माझ्याशी ह्या विचार बाबतीत हवेत गेलाय का हे चालणार नाही तालुक्यामध्ये मला केलं तर याद नाही अगदी याची चौकशी लागेल अशी अशा पद्धतीचं नगरपंचायतच काम कसं आहे त्यामध्ये तुम्ही कसं आहे प्रोसिडिंग लिहित असताना खरं ती लिहायला पाहिजे होतं एवढीच आमच्याकडे मागणी आहे तुमची मंजूर ना मंजूरचा असा विषय झाला का प्रोसिडिंग मध्ये बहुमतानं मंजूर असंच नाही बहुमतानं मंजूर नाही हे आत्ता झाला विषय बहुमतानं विषय विरोध कुणी केला त्यांचा विरोध यायला पाहिजे होता आमचा विरोध आला का त्यामध्ये सहा जणांनी विरोध केला तो विरोध आला का त्याला मध्ये गडेगावच्या लोकांच्या जमिनी जागा जाणार आहेत एवढा विषय गंभीर आहे आणि त्यामध्ये तुम्ही एकतर्फी कसं चालू शकता म्हणजे तुम्ही ते चालतायत पण तुम्ही दुजोरा देऊ नका त्याला आमचं म्हणणं आहे की हा विषय आमचा जो आहे नंतरच्या मीटिंग मध्ये आम्ही जो विरोध केलाय तो तुम्ही नगरविकास खात्याच्या सांगली विभागाला पुण्याच्या विभागाला मंत्रालयाला कळवणं गरजेचं आहे कारण डीपीआर मध्ये इतक्या चुका आहेत की महाभयानक आहे आणि ती एक तर्फी चाललंय तुमची जी कमिटी निर्माण केली त्यामध्ये तीन भाजपचेच सदस्य वर्ण आर काही असेल त्यामध्ये तरतूद तशीच ऐकता हा हा समितीमधील त्याबद्दल आमचा तो मुद्दा आहे साहेब तरतूद काय असू दे की पण ते प्रोसिडिंग जसेच्या तसं लिहिणं गरजेचं आहे त्याची मंजुरी जर झाली तर उद्या तसा डीपीआर वर न मंजूर होऊन येणार यामध्ये आमदार साहेब महत्वाचं तुम्ही खासदार साहेब लक्ष घालणं गरजेचं आहे कारण हा जर डीपीआर एकदा पुण्यातून मंजूर होऊन आला तर गंभीर विषय आहे विजय एक मिनिट नाही पलूस नगरपालिकेचा सुद्धा आराखडा मंजूर झालेला होता नागरिकांशी निवडून आलेल्या नगरसेवकांशी तिथल्या सीओनी संवाद केलेला होता आक्षेप जे काही हरकती होत्या त्या नोंद करून पुन्हा पुन्हा एकदा आम्ही जाहीर लोकप्रतिनिधी या नात्याने जे काय टाउन प्लॅनिंगचे अधिकारी आहेत राशींकर मॅडम आम्ही पलूच्या शासकीय गेस्ट हाऊसमध्ये चार दिवस आधी पलूच्या नागरिकांना कळवून जाहीर पद्धतीने आम्ही साडेचार तास आम्ही हरकती आणि जो काय आक्षेप होता त्याची मी सुनावणी घेतलेली होती मी स्वतः या पद्धतीने इथं जर हरकती असतील नोंदवणी नगरसेवकांच्या सुद्धा नगरसेवकाची हरकत असेल आणि त्याच्यावर नागरिकांचे आक्षेप असेल तर ते मंजूर होऊ शकत नाही बहुमत जरी असलं तरी मंजूर होऊ शकत नाही याच्यातल्या कायद्याचा अभ्यास माझा पण आहे पण पन तुम्ही जबाबदार राहाल मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो मालाने विचारता जर कडेगावचा नगरखाडा आराखडा मंजूर झाला तुमची गाय नाही मी एवढं नक्की सांग आपण का असुद्धा आणि तुम्ही जबाबदार राहाल तुमचं काम होतं माझ्याशीन बोलायचं बरोबर की नाही तुम्ही कधी येऊन बोला माझ्याशी ह्या विचाराबाबतीत हवेत गेलाय का हे चालणार नाही तालुक्यामध्ये मला ना विचारता जर केलं तर याद राखा हे, हे या शहरामध्ये हे कडेगाव शहर हे कडेगाव तालुक्याचं नाक आहे आणि ह्या बाबतीत लोकांवर अन्याय होता कामाने जे योग्य शहराच्या विकासासाठी माझी काही हरकत नाही तुम्ही करा पण चुकीचं कुठल्या माणसावर जर अन्याय झाला तर ते मी खपून घेणार नाही आणि त्याला जबाबदार तुम्ही असा समिती कायदा काय ते मला सगळं माहिती आहे त्याच्यावर विजयराव काय मी आणि विशाल बघतो ठीक आहे